काय पाया आपण पहिले तर घेतलं ना. अगं मजा येते. आता मी दाखव. मैं मैं पहले बार में आपको तो पट्टी बहुत अच्छी पट्टी ये
तेवढा.
न्यू टेक्नॉलॉजी.
विजय म्हणतात एक नंबर मतदान केलं तायडे तुला, thank you so much. अहो विजय मध्ये बंदच होते हो माझं, कळतच नाही काय होते ते. Thank you thank you so much.
आज बघ ते
तिकडे घे तिकडे घे, व्यवस्थित कर.
शर्ट चेंज केला गरम होत आहे. ते वाईट काढ.
<laughs> काय म्हणतात तुम्ही हसलात की मला भीती वाटते रे बाबा. बर आजपासून हसणार नाही मग.
पकड.
सुनील दादा हाय, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. सुनील दादा जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा. आणि तब्येत वगैरे कशी आहे सुनील दादा तुमची? आणि रुद्र रुद्र हाय, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. रुद्र लाईव्हला लाईक पण करा. आणि जेवण झालं का रुद्र? आणि सुनील दादा म्हणताय जेवण झालं का ताई? हो झालं झालं माझं झालं म्हणजे थो लवकर जेवले, आता सध्या थोड्या वेळाने जेवायचं नंतर. सुनील दादा जेवण झालं की नाही तुमचं?
तसं नाही, तसं नाही.
आणि विजय म्हणतात मला वाटलं चुकतंय की काय. नाही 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 चुकत <laughs> नाही चुकत हो. आणि रुद्र म्हणतात केलं, thank you so much Rudra. आणि सुनील दादा म्हणतात माझे जेवण झाले ताई. बरं बरं ठीक आहे. सुनील दादा काळजी घ्या हो, तिकडे थंडी खूप आहे. आणि फॅमिली वगैरे छान आहे का सुनील दादा?
माझी पप्पांची बी उचलता.
सुनील दादा म्हणतात खूप दिवस झाले आहेत मी तुम्हाला लाईव्हवर आलोच नाही. हो हो, बरोबर बरोबर आहे, तुम्ही कामात असताना सुनील दादा काही हरकत नाही हो, तुम्हीच तब्येत वगैरे सांभाळ जा. आणि विजय म्हणतात मेडिकलमध्ये आहे जातो. बरं बरं ठीक आहे, जा जा आरामात जा हो विजय. आणि शिंदे दादा बोला बोला, आहे आहे मी आले परत. <laughs> स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये परत मनापासून. आणि पटकन लाईव्हला लाईक करा दादा. आणि सुनील दादा म्हणतात थंडी खूप आहे. हो ना, तेच म्हटलं ना, थंडी खूप आहे दादा. दत्ता दादा हाय, तुम्हाला कामधंदा नाही का? कामधंदा करते मी दत्ता दादा, हेच आहे माझं काम. विजय म्हणतात कमेंट चांगल्या करा जरा. Thank you so much Vijay, thank you. Balasaheb दादा म्हणतात जेवण झालं का? हो ताई. नाही हो, <laughs> थोडं लेट जेवायचं हो बालासाहेब दादा, तुम्ही लेट जेवणार आहेत ना. म्हटलं चला आता भावाबरोबर आपण बी थोडं लेट जेवूया. आणि शिंदे दादा म्हणतात जय शिवराय जय शंभूराजे. शिंदे दादा जय शिवराय जय शंभूराजे. विजय म्हणतात तुमचं आमचं नातं काय, जय शिवराय जय शंभूराजे. बरोबर आहे.
ते पप्पांनी पप्पांचा दे.
दत्ता दादा ताई साहेब बोला बोला दादा साहेब काय म्हणताय, बोला दादा साहेब. शिंदे दादा म्हणतात रात्री अकरा वाजता जेवण करायचंय. बरं बरं, <laughs> अकरा वाजता जेवता का तुम्ही दादा? काय जॉब करता का शिंदे दादा तुम्ही, काय जॉब वगैरे करता का? संतोष दादा छान छान आहे. संतोष दादा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. जेवण झालं का संतोष दादा?
अरे काय नको मारू, हात नको मारू.
आणि दादा म्हणतायत आज खूप सुंदर दिसताय. Thank you so much दादा. जेवण झालं का? स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून. लाईव्हला लाईक करा पटापट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की बघा माझे. तुषार दादा पाटील स्वागत आहे, बोला तुषार दादा, जेवण झालं का? आणि संतोष दादा म्हणताय जेवण झालंय. बरं बरं ठीक आहे संतोष दादा, लाईव्हला लाईक पण करा. आणि शिंदे दादा म्हणतात हो ताई सध्या चालू सध्या चालू आहे काम, पहाटे चार वाजता आहे. बापरे, खूप लवकर आहे ना दादा, काळजी घ्या हो थंडीची शिंदे दादा. आणि ताई तुम्हाला मला.